मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. माजी महापौर श्री दशरथ आप्पा पाटील यांनी घेतली भाजपा नेते श्री नारायण राणे यांची सदिच्छा भेट. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार श्री नारायण राणे साहेब यांची नाशिकचे माजी महापौर श्री दशरथ आप्पा पाटील यांनी मुंबई येथे सदिच्छा भेट घेतली. विशेष म्हणजे श्री दशरथ आप्पा पाटील यांचे चिरंजीव श्री प्रेम दशरथ पाटील यांनी नुकताच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर दोनच दिवसात श्री नारायण राणे यांची माजी महापौर दशरथ आप्पा पाटील व प्रेम पाटील यांनी सदिच्छा भेट घेतली आहे. ही भेट सदिच्छा भेट असली तरी दशरथ आप्पा पाटील यांनी नारायण राणे यांची भेट का घेतली, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.